ऐकून घ्या, अहो ऐकून घ्या.
मला न्याय द्या, मला न्याय पाहिजे, मला बाकी काय नाही, माझ्या पोरग्याचा न्याय पाहिजे, मला न्याय करून द्या.
विरार पोलिसांनी एका तरुणाला पती पत्नीच्या भांडणामध्ये जेलमध्ये टाकून सडत ठेवण्याची धमकी दिल्यामुळे एका तरुणानं स्वतःचा व्हिडिओ तयार करून आत्महत्या केली आहे.
काका, तर पोलीस पोलिसाचं नाव आहे सुनील श्रीराम पवार. त्यांनी मला जेव्हा कोंबडा करून मारेन सिग्नेचर मला बोललं हे मान्य नाही आहे, ही कंप्लेंट तुम्ही चुकीची दिली आहे. मी माझं काय ऐकून नाही घेतलं, त्यांनी मला मारायची धमकी दिली. आईकडून पण दमदाटी करून सिग्नेचर करून घेतली काका. आणि आता आज माझ्या बायकोने आणि आज आईला असं नाही बघवत काका. माझं माझ्या माझं आज तिच्या भाव घरच्यांनी मला एवढं हे करून ठेवलं आहे ना काका, काहीच नाही, काहीच नाही.
पोलिसांनी धमकावल्यामुळे त्यानं आत्महत्या केल्याचं या व्हिडिओत म्हटलं असून संबंधित पोलिसांवर आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्याची मागणी नातेवाईकांकडून केली जाते आहे.
माझं माझं नाव उज्ज्वला आहे, उज्ज्वला संतोष पालशेतकर.
काय प्रकार घडला?
माझ्या पोरग्याने आत्महत्या केली. माझ्या पोरग्याला या पोलिसांनी मारली नाही, माझ्या पोरग्याला धमकी दिली नाही, बायकोंचं कंप्लेंट केला नव्हती माझ्या पोरग्याची आणि माझी. माझ्या पोरग्याला पोलीस स्टेशनला बोलवली, तो पेपर सगळा त्यांचा वाचलेला. माझ्या पोरगा म्हणतो मला हे मान्य नाही, माझी मी सही करणार नाही याच्यावर, मला माझा एक शब्द तरी ऐकून घ्या. तिच्या पोलिसांनी आम्हाला आतमधलं कोंबडं करून मारू, तुला जेलमध्ये टाकी, तुला कायमचं कडी पोळा लावे, तुला कोण वकील भेटतो तो मी बघतो. आता सांगितले सही करतोस का नाही, उठू तुला उठतोस का? माझ्या पोरगा भीतीने आम्ही सही केलेली, आम्हाला तिथे थांबून पण दिलं नाही त्यांनी.
कोण पोलीसवाला आहे, काय नाव आहे?
त्याचं नाव काय आहे? पवार आहे, पवार. आम्हाला आकलून लावलं तिथनं.
काय मागणी आहे तुमची आता?
हा, मला न्याय पाहिजे, मला माझ्या मुलाचा मला न्याय पाहिजे. माझ्या जीवावर मला एकटीला टाकून गेलाय माझा पोरगा. माझ्या पोरग्याचं म्हणणं ऐकून नाही घेतले, मी कोणाच्या आधारावर जगू आता, मी काय करू माझ्या पोरग्याचा? माझ्या.
विरारच्या पोलिसांनी अभय पालशेतकर या अठ्ठावीस वर्षीय तरुणाला जेलमध्ये टाकू, कायमचं खडे फोडायला लावू, तुला कोण वकील देतो ते आम्ही पाहू अशा प्रकारे धमकावल्यामुळे त्यानं आत्महत्या करून आपली जीवनयात्रा संपवली आहे.
काका, पोलीस पोलिसाचं नाव आहे सुनील श्रीराम पवार. त्यांनी मला जेव्हा कोंबडा.
घरगुती कारणावरून अभयच्या बायकोनं अभय आणि त्याच्या आईविरोधात एन सी दाखल केली होती. यावेळी सुनील पवार नावाच्या पोलिसाने त्याला कोंबडा करून मारून टायरमध्ये घालून मारू अशी धमकी दिली होती. या धमकीला घाबरून अभयनं आपला स्वतःचा एक व्हिडिओ तयार करून स्वतः गळफास घेत आत्महत्या केली आहे. संबंधित पोलिसावर तात्काळ कारवाई करून गुन्हा दाखल करण्याची मागणी त्याच्या नातेवाईकांकडून करण्यात आली आहे.
माझं नाव निर्भय श्रीधर पालशेतकर आहे. जो आता मयत ज्याने आत्महत्या केली तो माझा चुलत भाऊ आहे, अभय संतोष पालशेतकर. प्रकार असा आहे की काल त्याच्या बायकोने पोलीस कंप्लेंट Virar manvel pada चौकीमध्ये त्यांनी कंप्लेंट केली होती. कंप्लेंट काही आम्हाला पोलिसांनी वाचून दाखवली नाहीये. त्याच्यानंतर आम्हाला पोलिसांनी फोन केले भावाला, माझ्या भाऊ माझा तिथे गेला, भावाने मला फोन केला, मी पोलीस चौकीला आलो. त्यानंतर आम्ही त्याची आई आली आणि आम्ही चौघे आणि एक आमचा मित्र होता अभिषेक कदम, असे आम्ही चौघे जण आम्ही तिथे गेलो होतो. आतमध्ये गेल्यानंतर अं, त्यांनी जे पोलीस होते, आता ते जे केस हँडल करत होते त्यांचं नाव नाही माहिती, पण ज्याने आम्हाला दमदाटी केली ते सुनील श्रीराम पवार साहेब बाजूला बसले होते आणि ते तिथे चौकशी चालू होते, चौकशी चालू होती आणि त्याला ते ती जी एनसी केली होती ती एनसी न आम्हाला वाचून दाखवलेली नाहीये. त्याच्यावर ते पवार साहेब त्याला जबरदस्तीने त्याच्या आईला आणि माझ्या भावाला जबरदस्तीने सही करायला सांगत होते की तुम्ही ते ऍक्सेप्ट करा. माझा भाऊ बोलला की मला ते मान्य नाहीये, ही ती जे माझ्या बायकोने तक्रार केली ती मान्य नाहीये. तरी पण ते सुनील श्रीराम पवार जे साहेब आहेत त्यांनी त्याच्यावर दमदाटी केली. त्याला सांगितलं जर तू सही केली नाहीस तर मी तुला कोंबडा करून मी तुला मारेन, मी तुला आतल्या त्यांच्या आतमध्ये रूम होती त्या आतल्या रूम मध्ये मी तुला घेऊन जाईन, तिथे तुला मी मारेन. आणि त्याच्यानंतर त्याला सांगितलं की जर तू अजून पण नाही, जर तू इतका ओव्हर स्मार्ट बनण्याचा प्रयत्न करू नकोस, तुला नाही तर मी तुला टायर मध्ये घालून मारेन, अशा प्रकारच्या त्याला धमक्या दिल्या.
काय गुन्हा दाखल झालाय का?
अजूनपर्यंत ते साहेबांवर कोणत्याही प्रकारचा गुन्हा दाखल झालेला नाही.
काय मागणी?
आमची मागणी आहे की त्यांच्यावर तीनशे सहा गुन्हा दाखल व्हावा.
मी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस उपाध्यक्ष सुनील भाऊ सावर्डेकर. मी आज महाडमध्ये प्रचार सभेला असताना मला आमचे पालशितकर यांच्याकडनं फोन आला होता की त्यांच्या पुतण्यावर त्यांनी सुसाईड करून घेतलेला आहे. आणि जेव्हा मी आज या पोलीस स्टेशनमध्ये आलो तर मला ती माहिती माहिती घेतली की या मुलाने सुसाईड का केलं, तर मला अशी माहिती मिळाली की त्यांच्या कुटुंबामध्ये थोडासा आता प्रत्येक घराघरामध्ये कौटुंबिक वाद होतो, तो वाद फक्त या पोलीस स्टेशनमध्ये स्वतः तो मुलगा आणि ती मुलगी ज्याच्याबरोबर लग्न झालं दोघं जण आले होते आणि ह्या दोघांचा एकच विचार होता की आम्हाला पोलीस स्टेशनमध्ये दोघांना समजून देऊन एकामेकाला समज देऊन आणि आम्हाला ते घरी जाता येईल. परंतु तपास अधिकारी जे मसले साहेब होते हा त्यांच्याकडे प्रकरण होतं आणि ते त्यांचं सर्व तपास नोंद करत होते. परंतु त्या ठिकाणी एक अधिकारी सुनील पवार म्हणून ते साईडला बसलेले असताना त्यांनी मसले साहेबांना विचारलं काय चाललेलं आहे, तर ते बोलले कौटुंबिक वाद आहे आणि मी त्याच्याबद्दल त्यांचा सर्व तपास करतोय. परंतु त्यांनी ते न करता ते बोलले अरे असा तपास नाही करताय, त्याला जरा आपण थर्ड डिग्री वापरून त्याला एक त्याच्यावर बरोबर हे करून आपण त्याच्यावर गुन्हा दाखल करू आणि त्याला कसं जामीन मिळतो हे सर्व मी बघतो. अशा पद्धतीने करून त्याच्यावर ना ती जेव्हा त्या महिलाकडनं, त्याच्या पत्नीकडनं पालशेतकराच्या एक हे लिहून घेतला, एनसी घेतली आणि एनसीवर त्यांनी जबरदस्ती तो मुलगा सही करत नसताना सुद्धा त्याच्या आईला आणि त्या मुलाला जबरदस्ती पवार साहेबांनी जाणून बुजून तो एफ आर वर आपल्या एनसीवर सही केली नाही तर तुला मी बघतो काय करायचं आणि तुला कसा जामीन मिळतो असे त्याला धमकवण्यात आलं. आमची एकच मागणी आहे, कारण त्यांनी काय केलेलं आहे, आज पवार सुनील पवार जे आहेत अधिकारी विरार पोलीस स्टेशन मधले, यांनी त्या मुलाला प्रवृत्त केलेलं आहे की कुठल्याही पद्धतीने त्यांनी ते सुसाईड करावा किंवा त्यांनी आपल्या जीवाचं बरं वाईट करू, कारण इतक्या पद्धतीने त्याला घाबरवला आणि तो मुलगा डिप्रेशन मध्ये गेला आणि त्यांनी सकाळी साडे दहाच्या सुमारात त्यांनी स्वतः त्या व्हिडिओ रेकॉर्डिंग करून त्यांनी झालेली घटना सत्य परिस्थिती त्यांनी ती नोंद केली आणि तो व्हिडिओ त्यांनी त्याच्या सर्व नातेवाईकांना पाठवला आणि त्यांनी आज शेवट आपला अंत करून घेतला. आणि ह्याच्या मागे जर कोण दोषी असेल तर सुनील पवार हा अधिकारी आहे, त्याच्यावर तीनशे सहा कलमाखाली गुन्हा दाखल करून त्याला त्वरित अटक व्हावी अशी आमची मागणी आहे.